नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वारंवारच्या विजेच्या लपंडावामुळे आर्णीकर त्रस्त, पवित्र रमजान महिन्यात तरी वीज वितरण कंपनी अखंडित सेवा देणार का? जनसामान्यांना पडला प्रश्न. आर्णी शहरातील सर्वसामान्य जनतेसाठी वीज समस्या काही नवीन नाही. खंडित सेवा पुरविण्यासाठी वितरण कंपनी प्रसिद्ध आहे, हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. असो, मागील दोन तीन दिवसापासून यात वाढ झाल्यामुळे आर्णीतील समाजसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष असलेले श्री शहजाद भाऊ शेख सोबतच त्यांचे सहकारी मित्र श्री रियाज खान यांनी त्यांचे जिल्हाध्यक्ष असलेले श्री जावेद अली काझी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जनतेच्या वतीने दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी वीज वितरण कंपनी आर्णी शाखेत जाऊन आपला तक्रारवजा निवेदन अर्ज दाखल केला. सदर अर्जात श्री शहजाद भाऊ यांनी असे नमूद केले आहे की सतत वीज बंद चालू असल्या कारणामुळे सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सोसावा लागत आहे. सद्यस्थितीत पवित्र रमजान महिना सुरू असल्यामुळे रोजेकरी, पवित्र उपवास धारण करणारे लोकांना पहाटेच सकाळी अंदाजे तीन वाजता उठावे लागते. नमाज अदा करण्यासाठी त्या अंधाऱ्या रात्री मस्जिदला जावे लागते. अशा समयी विजेची अत्यंत गरज असते. रस्त्यांवर असलेली पथदिवे सेवा असुरळीत आहे, ती योग्य करण्यात यावी. घरातील महिलांना त्यावेळी स्वयंपाक करावा लागतो आणि विद्युत बंद असल्यामुळे त्यांच्या त्रासात वाढ होते. सर्व लोकांकडे इन्व्हर्टर सुविधा असू शकत नाही. या बाबीचा वितरण कंपनीने गांभीर्याने दखल घ्यावी असे सर्वसामान्य जनतेला वाटते. उन्हाळा सुरू असल्यामुळे दुपारच्या वेळी उष्णता अधिक असताना, अंगाची काहिली झालेली असताना वीज नसल्यावर काय मनस्ताप होतो याचा अभियंता सरांनी जरा विचार करावा असे जनसामान्यांना वाटते. रोजेकरी बंधूंना दिवसा आराम करण्यासाठी एसी, कूलर चालू हवा असतो. अशात वीज नसेल तर त्यांच्या काय व्यथा असतात त्या आपण कल्पनाही करू शकत नाही. अशा अनंत अडचणीत सर्वसामान्य जनता असताना आता तरी वीज वितरण कंपनी झोपेतून जागी होऊन चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करणार काय, असा आज सवाल जनता करत आहे. हम बोले सो कायदा, हम ही लेंगे फायदा अशा समाजविघातक वृत्तीचा त्याग करून परोपकारी भावना अंगीकारून वीज वितरण कंपनी चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करणार की? मागील पानावरून पुढे चालू. बघत रहा अशाच नवनवीन घटना आणि नवीन विषय. इंडिया न्यूज अठ्ठावीस, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.